सुस्वागत मित्रांनो. हुकुमाची राणी ही या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सकाळी सकाळी मालती किचनमधून नाश्ता करण्यासाठी सर्व सामान बाहेर आणत असते. इंद्राला ती हाका मारत असते आणि रत्नकाई आता बोलू लागते की नाही, इंद्रा येणार नाहीये. तर मालती बोलते, का येणार नाहीये? काही प्रॉब्लेम झालाय का? तर आता रत्नकाकी बोलू लागते, अगं ते दोघे आत्ताच नगर घरातून बाहेर गेले. मालती बोलू लागते, असं कसं? नाश्ता न करताच माझा मुलगा आज घरातून बाहेर निघून गेला, असं कसं झालं? याआधी तो कसा मला विचारून कधीच बाहेर गेलेला नव्हता, मग आज कसा गेला? हे सगळं नक्कीच ना त्या राणीमुळेच घडत आहे. राणीनीच ना काहीतरी फोस लावलेली असणार माझ्या मुलाला आणि म्हणूनच माझी परवानगी न घेताच ना इंद्रा असा घरातून बाहेर निघून गेला. आबाही तिथेच असतो. आबा आता तिला समजवत असतो, अहो मालती, महत्त्वाचं काम असेल त्याचं, त्यामुळे गेला असेल तो बाहेर. आणि आता मला ती बोलू लागते, ठीक आहे, माझ्या मुलाला मी कॉलच करून बघते. आणि मग काय, ती इंद्रजीत सरांना कॉल लावत असते. त्यानंतर आता उर्मिलासुद्धा शेजारीच बसलेली असते. शेजारी बसल्यानंतर ती आता बोलू लागते, सकाळी सकाळीच या दोघांचा भांडण मला आज पाहायला मिळेल, मज्जा येणार आहे. फॅक्टरीमध्ये जात असतानाच इंद्रा राणीने काही नाश्ता केलेला नसतो म्हणून दोघंही एका मिसळ पॉईंटवरती थांबलेले असतात. राणी मिसळ खात असते, मात्र याआधी कधीच ना एवढा तिखट इंद्राने काही खाल्लेलं नसतं. त्याला ते जमतच नाही. तो आता राणीला बोलू लागतो, राणी अगं किती तिखट आहे, हे मला नाही जमणार खायला. तर राणी बोलते, तसंही मला माहीतच होतं तुमच्यासारख्या व्यक्तींनाही जमणारच नाहीये, आणा माझ्याकडे. राणीची आई सकाळी सकाळी नळाला पाणी आलेलं असतं. कळशी घेऊन पाणी भरायला बाहेर जाते आणि चालता चालता ती घरामध्ये येते. तिला चालताच येत नाही आणि अचानकच ना तिचा तोल जातो आणि ती फरशीवरती खाली कोसळते. आता राणीचे बाबाबुवा तिथे धावून येतात, तिला उचलतात आणि तिला बेडवरती झोपवतात. बोलू लागतात की सुरखे, तुला काही झालं असतं तर माझं काय झालं असतं? आणि कशाला जड जड सामान उचलायचं तू? तुला माहिती ना तुझी तब्येत ठीक नाहीये. आणि मनातल्या मनात बुवा बोलत असतो की आता काहीही करून मला या सुरखेच ना ऑपरेशन करावंच लागेल, पण एवढे पैसे आणायचे तरी कुठून? तर आता इंद्रजीत बोलत असतो की राणी मला नाही जमणार आहे खायला. राणी बोलते, मला माहीतच होत तुम्हाला जमणार नाहीये, कारण तुम्ही कच्चे लिंबू आहात. तर इंद्रा बोलतो, काय म्हणाले, मला कच लिंबू आण, आता तुला ही मिसळ मी पूर्णपणे खाऊन दाखवतो. आणि तिखट लागत असतानाही इंद्रा बळजबरीच ना राणीसमोर मला काहीच होत नाहीये असं दाखवत बळजबरीच ना मिसळ खाऊ लागतो.
राणी खरं तर इंद्रजीत सरांची मज्जाच घेत असते. इंद्राकडे पाहून ती गालातल्या गालात हसत असते. त्यानंतर पुढे आता मालती जी असते ना, हिला काही राहवतच नाही आणि ती लगेच ना इंद्राजी सरांना कॉल लावते. इंद्रा हा समोरच बसलेला असतो. तो बघतो की आईचा कॉल आलेला आहे. आता तो आईला बोलू लागतो, आई काय झालंय, तू का मला कॉल केला? तर आता आई बोलू लागते, इंद्रा अरे आज कसा न बोलताच निघून गेला रे, तू तुझी आई आहे ना, मी याआधी तू कधीच असा गेलेला नव्हतास रे. तर इंद्रा बोलू लागतो, आई अगं माझं ना आज खूप महत्त्वाचं काम होतं. आणि आता ती विचारू लागते की कुठे आहेस आता तू नेमकं? तर तो बोलू लागतो, मी नाश्ता करण्यासाठीच बाहेर आलोय आणि आमचा प्लॅनच ठरला तसा. मालती बोलते, कुणाचा तुझा? आका त्या राणीचा. तर इंद्रा राणीच नाव पुढे घेतो. राणीनीच हा सगळा प्लॅन केलेला आहे. आता पिय आहे ना ती माझी, पुढचा शेडल तिच्याप्रमाणेच असणार आहे, बाकी ठेवतो फोन मी, असं बोलून ती फोन ना बंद करते. त्यानंतर पुढे आई आता चिडलेली असते, हे इंद्राला माहिती झालेलं असतं, म्हणून राणी आता त्याला जाब विचारते, इंद्राजी सर काय झालं, काय म्हणत होत्या मालती मॅडम? आता तो बोलू लागतो, काही नाही राणी, तू जेवून घे ना. आणि इंद्रा आता मस्तपैकी मिसळ वगैरे खातो. त्यानंतर पुढे आपल्याला तशी दिसतं राणी आणि इंद्रजीत दोघेही जण एका अनोळख्या पुलावरती येऊन आता उभे राहिलेले असतात. इंद्रा बोलत असतो की राणी जावा का नाही तिकडे, असं मला भीती वाटत आहे ग. तर आता राणी बोलू
नाहीये. मग काय झालं, मी आहे ना तुमचा दुसरा मुलगा. अहो तुम्ही काळजी करू नका, जोपर्यंत रतन बरा होत नाही ना तोपर्यंत तुमच्या घराचा सगळा खर्च मी करणार आणि त्याच्या हॉस्पिटलमध्ये जेवढा खर्च झालेला आहे ना तो सगळा मीच करणार,
असं ती बोलत असते. त्यानंतर पुढे आता सरस्वती जी असते ना ही राणी चाळीमध्ये आलेली असते. तिला माहिती झालेलं असतं आणि म्हणूनच ती आत्ता असं दाखवत असते ना की तिला अजिबात त्रास होत नाहीये. ती स्वयंपाक करत असते. आता बुवा तिथे येतो, सरस्वतीला बोलू लागतो की सुरखे अगं तुझी तब्येत ठीक नाहीये ना, तरीही हे काम करतेस का गं तू? सुरखे बोलते, तुम्ही काळजी करू नका, काहीही झालेलं नाहीये मला. बुवा बोलतो, तू वरवर जरी मला दाखवत नसली ना सुरखे तरी मला चांगलंच कळतं. हे सगळं तू का करतेस, तुझी मुलगी इथे आली आहे ना. म्हणून इंद्र राणी त्या घरातून बाहेर पडतात. तिथे येतो आणि आता दोघांनाही समजवत असतो की काय झालंय आणि आता बोलू लागतो की आपले कामगार फॅक्टरीमध्ये यायला नको बोलताय कोणीतरी, त्यांचे कानच भरले असं वाटतंय मला. तर इंद्रा बोलतो, ठीक आहे करूया काहीतरी आपण.
गजा तिथे येतो, बोलू लागतो की साहेब, तर इंद्रा बोल, तुम्हाला माहिती तुम्हाला काय बोलायचं आहे आणि तुम्ही काळजी करू नका. फॅक्टरीमध्ये काल जो काही अपघात झालाय ना, त्या रमेशचा सगळा खर्च मी करणार आहे. एवढंच नव्हे, तो कामावर नाही आला ना, जोपर्यंत तो बरा होत नाही ना तोपर्यंत त्याचा पगारही चालू असणार आहे. गजा बोलतो, साहेब बरोबर आहे तुमचं, पण तुम्ही हे जर नाही केलं तर काय करायचं? अरे तर आत्ता तो बोलू लागतो, हा सल्ला फक्त त्याच्या एकट्यासाठी नाहीये तर फॅक्टरीतल्या प्रत्येक लोकांसाठी आहे. तर बोलते इंद्रजीत, सर बरंच केलं तुम्ही. तर लोकही बोलू लागतात की इंद्रजीत सर खरंच तुम्ही आबांसारखाच ना विचार करायला लागले आता. तरीही गजा बोलतो, पण आमचा तुमच्यावरती विश्वास नाहीये. तर राणी बोलते, गजा भाऊ काय चालू तुमचं, का विश्वास नाही तुमचा इंद्रजीत सरांवरती? मला तर आत्ता असं वाटतंय ना की तुमचे कोणीतरी कानच भरले. इंद्रजीत सर सांगताय ना तुम्हाला की ते तुमची मदत करतील, काही अपघात झाला तर का कशाला काळजी करताय, गोंधळ घालताय, चला जा आत्ता. त्यानंतर आता येणाऱ्या भागामध्ये राणी आणि इंद्रजीत हे दोघेही गाडीमध्ये बसून घराकडेच वळू लागतात. तर इंद्रा बोलतो, राणी चल आत्ता. तर राणी बोलते, नाही, मला एक महत्त्वाचं काम आहे, तेच काम मी करून आले. आणि इकडे अजून अचानकच ना सुरखी म्हणजे राणीची जी आई असते ना तिला जरा जास्तच ना दुखापत व्हायला लागते. राणीच्या आईची तब्येत अचानकच ना खराब होऊन गेलेली असते, तिला त्रासच ना सहन होत नाही आणि तिथेच ना ती प्राण सोडते. हे पाहून राणीचे बाबा एकदमच ना जोरात ओरडतात की सुरखे. त्यानंतर राणी आता बोलत असते, इंद्रजीत सर तुम्ही जा, मला खूप मोठ्या गोष्टींचा छड लावायचा आहे, मला जे वाटतंय ना ते मी शोधून काढणारच. खरं तर ह्या सगळ्यांबद्दल इंद्राला काही कळत नाही. खरं तर चिकूच्या प्रकरणाबद्दलच इंद्रजीत सरांना बोलत असते. तर आता राणी जेव्हा वस्तीत पोहोचेल तिला कळेल की आपल्या आईचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तेव्हा ती कशी रीट करेल बरं? आणि मालिकेमध्ये यामुळे काही नवीन वळण येणार का हे बघणं रंजकन ठरणार आहे.